नमस्कार शेतकरी बंधूंनो शेतकरी बंधूंनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत की आपल्याला शेळीपालन करायचं आहे का बोकड पालन करायचं आहे. काय असतं बरं का, व्यवसाय करण्या अगोदर अनुभव हा खूप मोठा असतो. अनुभव कुठं विकत भेटत नाही, पैसे घालूनच आपल्याला अनुभव येत असतो कुठल्या व्यवसायाचा. पैसे संपल्याच्या नंतर अनुभव येऊन काही फायदा नाही. नमस्कार शेतकरी बंधूंनो शेतकरी बंधूंनो मी तुम्हाला आज सांगणार आहे आपल्याला नेमकं शेळीपालन परवडतं का बोकड पालन परवडतं. खूप मोठा प्रश्न आहे आणि बरेचसे जण असे तोट्यात गेलेले आहे की बुवा मला शंभर बोकडे पाळायचे आहेत, बकरी दीडसाठी बोकडे तयार करायचे आहेत, मग त्यांचं ते शेड, ते खाद्य, ते नियोजन, भरपूर पिशा खिशातला पैसा आपल्या संपलेला आहे बोकड पालनाच्या नादी लागून. आणि शेळी पालनाच्या पण नादी लागून आहे ना शंभरपैकी सत्तर ते ऐंशी जणांचे आहे ना सगळे पैसे संपलेले आहे शेडमध्ये, शेळ्यांमध्ये. शेतकरी बंधूंनो, मी बरेच शेतकरी पाहतो की बुवा त्यांनी हिशोब केलेला आहे किती शंभर शेळ्यांचा. त्यांच्या डोक्यात काय असतं, शंभर शेळ्या आणि एका वर्षाला शंभर दोन्ही दोनशे, दोनशे बकरं आणि दोनशे बकरं पाच पाच हजारांनी जरी गेले तरी मग बघा तुम्ही किती पैसे होत्या. म्हणजे असं त्यांच्या डोक्यामध्ये प्लॅन असतो. फक्त आहे ना वही, पेन आणि पुस्तकी ज्ञान असतं आणि अनुभव नसतो. माझं तुम्हाला तो उत्तर असं राहील की बुवा आपल्याला बोकड पालन हे कधीच परवडत नाही. कधी म्हणजे कधी म्हणजे कधीच बा बोकड पालन हे आपल्याला परवडत नाही म्हणजे नाही. आणि जर होऊन होऊन जर बोकड पालन जर परवडलं ना तर तुम्हाला बोकड हा कमीत कमी दहा ते पंधरा हजार रुपयाच्या पुढचा घ्यावा लागेल आणि मग त्याला एक ते दीड वर्ष सांभाळून तो डबल होईल, अन्यथा बोकड डबल होत नाही. काय असतं बोकडाचं, जेव्हा शिळी बोकड किंवा पाट देते ना तेव्हा एक महिन्यापासून तर आठ महिन्यापर्यंत त्यांचं आपोआप वजन हे होत असतं शेळीच्या दुधावर आणि थोडंसं चारा पाणी खाऊन. पण त्याच्यानंतर काय होतं, एक वर्षाच्या नंतर हे बोकडाचं वजन बनायला खूप वेळ घेतो बोकड. आणि शेळ्यांचं कसं असतं बरं का, तुम्हाला सांगू का, आता माझ्याकडं समजा दहा शेळ्या आहेत ना, माझ्या सहा महिन्याला दहावी दोन्ही वीस वीस बकरं होतात आणि त्या शेळ्यांचे बकरं आपोआप तीन ते चार महिने दूध पिऊन, थोडासा घास खाऊन आणि थोडा हजार दोन हजार रुपयाची सरकी पेंड किंवा हरभऱ्याचं पोतं किंवा थोडा सोयाबीनचा भरडा खाऊन आहे ना बकरं एकदम तेजीत होत्यात आणि दहा ते वीस हजार रुपयाला आरामशीर विकतात. तसं बोकड पालनाचं नाही ना, तुम्ही आयता बोकड दहा हजार रुपयाला घेणार आणि तो किती वर्ष ठेवणार, त्याला खाद्याचा खर्च किती करणार, तो एक विषय आहे. बोकड पालन जर करायचं असलं ना, बोकड पालन करू नका. मी तरी तुम्हाला सा माझ्या माझं मत हे राहील की बुवा तुम्ही बोकड पालन कधीच करू नका. आणि तुम्हाला जर शेळी पालन करायचं आहे ना, अगदी गावखेड्यामध्ये घरगुती किंवा पाहुण्याच्या पाहुण्याच्या इथं जाऊन तुम्ही शेळ्या घेऊन या आणि लईतले फक्त पाच शेळ्या घेऊन या चांगल्या खात्रीशीर दुधाच्या, आणि त्या शेळ्यापासून तुमचं शेळीपालन वाढवा. म्हणजे काय होईल, आणि शेळी कशी हवी, शेळीला जास्त दूध हवं, म्हणजे शेळी आपले जास्त दूध देणारी पाहिजे. शेळीला जास्त दूध असलं असल्यावर काय होतं, बोकडाचं हे वजन वाढतं.
आणि शेळीला पाठ जरी झाली तरी तिचं वजन वाढतं, म्हणून आपल्याला शेळीपालन हे आपोआप परवडतं, शेळीचे जीव हो, अन्यथा बोकड पालन हे परवडत नाही. आणि शेतकरी बंधूंनो, सगळ्यात सोपा आणि सगळ्यात सुखी व्यवसाय जर म्हटलं तर फक्त शेळीपालन आहे आणि फक्त कोंबडी पालन आहे. आता शेळीपालन ते आहे ते कसं, आपल्याकडं समजा दहा शेळ्या असतील आणि फक्त एक बोकड असेल बेण्यासाठी किंवा दोन धारा, तुम्ही तुमच्या वार्षिक दहा शेळ्याचं उत्पन्न हे वीस बकरं देणार शेळ्या, किती वर्षाला वीस बकरं देणार. आता तुम्ही वीस बकरं काय करायचं आहे, वीस बकरं हे आपल्याला ताकद लावायची आहे वीस बकराला. त्या वीस बकरावर आपल्याला तंतोतंत लक्ष द्यायचं आहे, म्हणजे आपल्या शेळीला दूध हवं, त्यांना घास हवा आणि त्या शेळीच्या बकरांना तीन महिन्याच्या नंतर आपल्याला जंताचा डोस पाजायचा आहे. आपल्याला ते बकरं कधी विक्री विक्री करायचे आहे, सहा महिन्याच्या नंतर. आपल्याला सहा महिन्यातच त्या बकरांचं खूप वजन वाढवून घ्यायचं आहे, म्हणून आपल्याला तीन महिन्याला एक आणि तीन महिन्याला एक जंताचा डोस करायचा आहे, बास, बाकी काही नाही. आणि त्यांना काय करायचं आहे, जेव्हा शेळीचं दूध पितात ना बकरं पंधरा एक दिवस, तेव्हाच तुम्ही तवर एका जागेवर ठेवा त्यांना, नाही तर त्यांना चोवीस तास मोकळं वातावरण पाहिजे, कॉट वगैरे पाहिजे, त्यांना पाऊस पाणी वारा चिखल नसला पाहिजे. असं जशा माझ्या शेळ्या कॉटवर बसल्या आहेत ना तशी त्यांना बैठक हवी. आणि नंबर दोन, त्यांना आपल्याला बिनधास्तपैकी दहा हजार रुपयाचा हरभरा घेऊन यायचा आहे. तुम्ही कुठलंच खाद्य घेऊन येऊ नका, मका नका आणू, गहू नका आणू, काहीच नका आणू, फक्त आणायचा आहे तो आपल्याला हरभरा. आता माझे बकरं कमी वयात एवढी तब्येत का दिसती, जुन्या लोकांचं आठवायचं, आजकालचं आजकाल नाही, आजकालच्या लोकांचा अनुभव नाही घ्यायचा. आपले जेव्हा बैल धावायचे शर्यतीमध्ये, घोडे धावायचे शर्यतीमध्ये, तेव्हा जुना ब्रँड हा महाराष्ट्राचा एकच होता, शेतकरी ब्रँड म्हणजे तो म्हणजे हरभरा. जेवढी हरभऱ्याच्या चण्यामध्ये ताकद आहे ना ती कशा कशामध्येच ताकद नाही. तर काय करायचं आहे आपल्याला, रोज मूठभर सकाळी आणि रोज मूठभर संध्याकाळी असा आपल्याला सहा महिने कंटिन्यू खुराक चालू ठेवायचा आहे शेळ्यांच्या बकरांना. तेव्हा तुमचं शेळीचं बकरू हे दहा ते पंधरा हजार रुपयाला विकल्या जाणार. मी ज्या पद्धतीत खाद्य मी ज्या पद्धतीत तुम्हाला खर्च सांगितलेला आहे ना त्या पद्धतीत तर पंधरा हजाराला आरामशीर तुमचं बोकड असू द्या, पाट असू द्या, विकल. पण मी फक्त दहा हजार रुपयालाच धरलं तरी आपल्याला दहा शेळ्यांचा आहे ना वार्षिक नफा आहे ना दोन लाख रुपये उरणार आहे. आणि खाद्य वगैरे खर्च ते काय जाणार आहे, काही जाणार नाही. फक्त दहा हजार रुपयाचा तुम्हाला हरभरा घेऊन यायचा आहे. आणि आणखीन दहा दहा हजाराचा आणा, तुम्ही वीस हजार रुपयाचा हरभरा आणा तरी वीस बकरामध्ये तुम्हाला अठरा बकरांचे पैसे शिल्लक राहणार आहेत. आपल्याला बोकड पालन कधी परवडतं माहिती आहे का? एका टायमाला समजा तुम्ही जर दहा बोकड आणले दहा दहा हजार रुपयाला तर एक लाख रुपयाचे बोकड धरा. पण बोकड घरी आणल्याच्या नंतर तुम्हाला त्यांना पिसा वगैरे गुचिड पिसा वगैरे कधीच होऊन द्यावा नाही लागणार. त्याच्यानंतर तुम्हाला क्लीनर औषधे त्याच्यावर बोकडांवर चोळावं लागेल, म्हणजे जेणेकरून वाफा वगैरे व्हायच्या नाही, लिखा व्हायच्या नाही. आणि नंबर दुसरी गोष्ट, त्या बोकडांवर खूप लक्ष द्यावं लागेल. हरभरा हरभरा भिजवून, मका भिजवून असं दोन तीन खाद्य एकत्र करून तुम्हाला त्या बोकडांना नेहमी द्यावा लागेल. आणि एक लाख रुपयाला मोजून पन्नास हजार रुपये हा खर्च होणार, म्हणजे दीड लाख रुपये आपला खर्च होणार आहे बोकड पालनामध्ये. आणि आपले बोकड फक्त वीस हजार रुपयांनी विकली जाणार आहे. म्हणजे तुम्हाला मी हेच सांगतो, बोकड पालनामध्ये पैसे अगदी कमी शिल्लक राहतात आणि शेळी पालनामध्ये पैसे जास्त राहतात. म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही बोकड पालन अजिबात करू नका, फक्त आणि फक्त शेळी पालन करा. मग ते दहा शेळ्यापासून सुरू करा किंवा पाच शेळ्यापासून सुरू करा, पण मला एक माहीत आहे, तुम्ही बिनधास्त दहा शेळ्यापासून शेळीपालन सुरू करा, तुम्हाला वार्षिक नफा हा शेळीपालनाचा दोन ते अडीच लाख रुपये आरामशीर राहिला जाईल. आणि फक्त दहा शेळ्या जर असले ना, त्यांना जर बकरं झाले ना, ते बकरं विकायची घाई अजिबात करू नका. मी तुम्हाला सांगतो, मी अनुभव घेतलेला आहे, माझ्या दहा शेळ्यांचे बकरं मी तीन तीन लाख रुपयाला विकलेले आहे एक वर्षाच्या किंवा बा चौदा महिन्याच्या नंतर, थोडक्यात दीड वर्षाला धरा. मी काय करत असतो, माझ्या ज्या शेळ्या आहेत ना त्यांचे बकरं जे होतात ना दहा वीस बोकड, तुम्हाला तर माहिती आहे दरवेळेस, तर ते तीस हजार रुपयाच्या खाली मी एक बकरू देत नाही. त्याचं कारण असं, ते बकरं इतके डेंजर असतात ना, त्यांचं कंबर एका हातात मावत नाही, बसत नाही, दोन दोन हात लावावं लागतात माझ्या बोकडांना, एवढे माझे बोकड स्ट्रॉंग असतात. आणि झालेल्या पाठी मी घरी ठेवत असतो. तर चला आपण आता बारदान वगैरे शेड भरपूर मारलेले आहेत, तर मग मला शेळी पालनाची सुरुवातच करायची आहे, म्हणून तुम्हाला एक नाही म्हणून अनुभव दिला शेळी पालनाबद्दल. आता मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की बुवा आपण शेळ्या कुठून आण आणणार आहोत, थोडेफार बोकड कुठून आणणार आहोत आणि शेळीपालन नेमकं कसं सुरू करणार आहोत. टप्प्याटप्प्यामध्ये टप्प्याटप्प्याने दररोजचे व्हिडिओ कंटिन्यू करत जाऊ शेळीपालनाचे आणि बोकड पालनाचे. तरी मी तुम्हाला मला खूप आनंद वाटतो. कालचा परवाचा व्हिडिओ स सर्वांनी बघितला शेड बांधलेला, तर मला खूप आनंद झाला आणि मला गर्व आहे खूप तुमच्यावर. तुम्ही माझे व्हिडिओ बघता, अगदी इमानदारीने छान छान टिपण्या करतात, मला खूप आनंद वाटतो तुमच्या टिपण्या बघितल्याच्या नंतर. तर शेतकरी बंधूंनो, चला आपण असंच कोंबडी पालन, शेळी पालन, बोकड पालन करत राहू. आजची माहिती आवडली असेल तर नक्की कमेंट करून कळवा. तोपर्यंत धन्यवाद.